अबोली या मालिकेच्या 22 मेच्या भागामध्ये मनवा क्रिशला समजवत असते, बहिणीसोबत अशी उगाच आर्ग्युमेंट करू नये, त्याच्याने पित्त खवळतं. असं पित्त खवळायचं नसेल तर बहीण जे म्हणते ते ऐकावं. यावरती आता मात्र हसतच तिला प्रिन्स सांगत असतो, अगं पित्त ना माझं बहिणीसोबत भांडल्याने नाही, तुझ्या हातचा फक्कड चहा प्यायल्याने होत होतं. असं म्हणत दोघं जण गप्पा टप्पा मारत आता हसत असतात. तोपर्यंत इकडे आता लगेचच ती त्याला काहीतरी औषध देते जेणेकरून त्याची ॲसिडिटी कमी होईल. तोपर्यंत प्रतापरावांचा माणूस आता शिंदेच्या घरासमोर इकडे तिकडे लक्ष ठेवत त्यांचा पाठलाग करत असतो आणि सगळ्या खबरबात कळवत असतो. तोपर्यंत इकडे आता मनवा औषध देऊन जायला निघते. तितक्यात प्रिन्स म्हणतो, ऐक ना मनवा, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, तू काय ठरवलंयस पुढे? यावरती मनवा म्हणते, कशाबद्दल? यावरती प्रिन्स म्हणतो, तू मला का नाही जॉईन होत? मनवा म्हणते, जॉईन होत नाही म्हणजे काय? प्रिन्स म्हणतो, म्हणजे तू आता काय करायचं ठरवलं असशील तर माझ्या ऑफिसमध्ये जॉईंट हो ना, आपण दोघं मिळून काम करूया. यावरती मनवा म्हणते, हो रे, पण मला काय त्या ऑफिसमधलं जमणार आहे, मला त्या ऑफिसमधलं फार काही कळणार नाही. तितक्यात तिथे अबोली येते. यावरती प्रिन्स म्हणतो, अबोली ताई तू तरी सांग ना हिला. अबोली म्हणते, काय सांगायचं आहे? यावरती प्रिन्स म्हणतो, तू हिला सांग ना की माझं ऑफिस जॉईन कर म्हणून. असं म्हणत असताना त्यावरती अबोली म्हणते, हो मनवा, जर प्रिन्स तुला सांगत आहे त्याचं ऑफिस जॉईन करायला तर तू त्याचं ऑफिस जॉईन कर ना. त्यावरती आता मनवाचं लक्ष समोर जातं आणि मनवा म्हणते, वहिनी कोणीतरी आपला ना इकडे व्हिडिओ करतोय, मी त्या माणसाला पाहिलंय, कोण आहे तो माणूस? असं म्हणत तिघजण बाहेर येतात, पण तोपर्यंत त्या माणसाला चाहूल लागलेली असते आणि तो तिकडून पळून जातो. अबोली म्हणते, मनवा इथे तर कुणीच नाहीये. यावरती मनवा म्हणते, नाही वहिनी, मी त्याला पाहिलं होतं इथे. नंतर सगळेजण आत येतात. तोपर्यंत अंकुश पुन्हा एकदा मिठाई घेऊन येतो आणि म्हणतो, सगळ्यांचं तोंड गोड करण्यासाठी मी मिठाई आणलेली आहे. यावरती लगेचच त्याला इकडे रमा सांगत असते, काय रे म्हणजे इतकी मिठाई का आणली आहेस? आत्ता तर आपण मनवाच्या याची मिठाई आणली होती ना. यावरती अंकुश म्हणतो, अगं तसं नाही, म्हणजे ही मिठाई वेगळ्या कारणासाठी आहे. वेगळ्या कारणासाठी काय मिठाई आहे असं विचारल्यावरती मग मात्र अंकुश म्हणतो, अगं मी तुला सांगतो ऐक, म्हणजे मी अबोलीच्या जागेसाठी म्हणजे अबोलीच्या ऑफिससाठी मी एक जागा बघितलेली आहे आणि त्याच जागेची ही मिठाई आहे. असं म्हटल्यावरती लगेचच मनवा म्हणते, वा दादा कुठे जागा बघितलीस? इकडे राघू सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन्स करते. त्याच वेळेला अंकुश सांगतो, ही सगळ्यांना मिठाई वाट. अबोली म्हणते, सर तुम्हाला इतक्या यायला उशीर का झाला? अंकुश म्हणतो, काही नाही अगं ती बाईक ना गॅरेजमध्ये टाकली. आता अबोलीला डोक्यामध्ये लगेच क्लिक होतं की या सगळ्यामध्ये अंकुश सरांनी आपली बाईक विकून हे सगळं केलेलं आहे आणि आपली बाईक विकूनच त्यांनी माझ्या ऑफिससाठी जागा बुक केले. त्यावरती अबोली म्हणते, अंकुश सर ऐका ना, अहो तुम्ही मला काही बोललाच नाही की तुम्ही जागा वगैरे बुक करताय, त्यामुळे मी सुद्धा एक जागा बघून ठेवले. अंकुश म्हणतो, अगं हो तू जागा बघितलीस, पण मला असं वाटते ही जागा मी जी बघितली ना ती ना कोर्टाच्या जवळ आहे, ती जरा सोयीस्कर पडेल. अबोली म्हणते, नाही, मी जी जागा बघितली ना तीच जागा मला जरा जास्त आवडली. आता अंकुशला कळत नाही की अबोली असं का करते आहे, मी म्हटलेल्या जागेला ती नको का म्हणते आहे. अंकुश थोडासा गडबडतो आणि तो म्हणतो, अबोली अगं माझी जागा एकदा बघून तरी घे. अबोली म्हणते, नाही सर, ती जागा बघण्याची तशी काही गरज नाही आहे, मला माहिती आहे मी जागा जी बघितली ना तीच जागा उत्तम आहे, त्यामुळे मला असं वाटतंय आपण त्याच जागेवरती प्रेफर करूया. असं म्हणत अबोली आता अंकुशचा चक्क ठराव नाकारते आणि आपण बघितलेली जागाच योग्य आहे असं आता सांगते. अंकुश म्हणतो, ठीक आहे, तुला जर का ती जागा इतकी आवडली असेल ना तर आपण तीच जागा प्रेफर करूया. असं म्हणत अंकुश आता माघार घेतो. अबोली म्हणते, सर आपण बाहेर जाऊया का, म्हणजे जेवायला वगैरे. रमा म्हणते, ठीक आहे तुम्ही दोघं बाहेर जा ना. आता मात्र अंकुश गडबडतो आणि तो विचार करतो, हिला सुद्धा आजच जेवायला बाहेर जायचं आहे आणि मी माझी गाडी गॅरेजला टाकलेली आहे. अबोली असं का म्हणते आहे आज बाहेर जेवायला जायचं? अंकुशला थोडासा संशय येतो. त्यावरती अंकुश म्हणतो, अगं नाही, मी माझी बाईक गॅरेजला टाकलेली आहे, त्यामुळे सध्या आपण नाही जेवायला जाऊ शकत. अबोली विचार करते, सर मला माहिती आहे तुम्ही कोर्टाच्या जवळचीच जागा प्रेफर करताय, म्हणजे ती जागेचं भाडं खूप असणार आहे आणि तुम्ही तुमच्या बाईकबद्दल काहीच सांगत नाहीत, त्यामुळे मला समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही काहीतरी माझ्यापासून लपवताय आणि ते सत्य काय आहे मी शोधून काढणार म्हणजे काढणारच. असं म्हणत इकडे आता अबोलीच्या मनामध्ये अंकुशने आपल्यासाठी काहीतरी बाईकचं गडबड केले हे लक्षात येतं आणि त्या सत्यापर्यंत पोहोचण्याचा अबोली विचार करते. त्याच वेळेला अंकुश मात्र जेवणासाठी नकार देतो. रमा म्हणते, चला चला मी सगळ्यांसाठी जेवण वाढती आहे. तोपर्यंत इकडे आता तीच आजीबाई जी अबोलीला भेटण्यासाठी उत्सुक असते किंवा मला अबोलीकडून न्याय मिळवून घ्यायचा आहे, मला अबोलीला भेटायचं आहे असं सारखं म्हणत असते, त्याच आजीबाई रस्त्याने चाललेले असताना तिकडून समोरून क्रिश येतो आणि त्या आजीबाईंच्या मागे मागे दोन माणसं चाललेली असतात, जी दोन माणसं आजीबाईंना फॉलो करत असतात. क्रिश म्हणतो, आजीबाई तुम्ही कुठे चाललात? यावरती माणसं म्हणतात, नाही नाही, आम्ही या आजीबाईंच्या सोबत आहोत, तुम्ही यांची चिंता मात्र करू नका. क्रिश म्हणतो, हो ना आजीबाई, तुम्ही यांना ओळखता ना? आता आजी त्या दोघांच्या दबावाखाली असते, त्यामुळे ते दोघं रागाने बघितल्यावर ती आजी होकार देते आणि क्रिश तिकडून निघून जातो. क्रिश निघून गेल्यावर तिथे दोघं जण आजीच्या हातामधली ती जी असलेली पोटली आहे ती हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतात आणि आजीला धक्का देऊन खाली पडतात आणि आजीबाईंच्या डोक्याला मार लागतो. तोपर्यंत तिकडे पोलिसांची गस्त चालू असते. पोलीस आजीबाईला पाहतात आणि तिला आता पोलीस स्टेशनच्या दिशेने आणायला निघतात.
तोपर्यंत इकडे आता अबोली सांगत असते, सर चला ना आपण जरा बाहेर जाऊया, मला ना तुमच्या बाईकवरती बाहेर जायचं आहे. त्यावरती अंकुश गडबडतो, हिला बाईकवर बाहेर कसं न्यायचं? तोपर्यंत आता मात्र रमा सांगत असते, अबोली तू तुझ्या नवीन प्रवासाची सुरुवात करतेस असं म्हणत रमा आता अबोलीचं औक्षण करते. औक्षण केल्यावरती मग मात्र इकडे अबोली म्हणते, सर चला ना आपण तुमच्या बाईकवरती राऊंड मारून येऊ. यावरती अंकुश म्हणतो, अबोली अगं काय सारखं बाईकवर राऊंड बाईकवर राऊंड चालवले आहेस, मी म्हटलं ना की माझी बाईक मी गॅरेजमध्ये दिले. अबोली म्हणते, सर तुमची बाईक गॅरेजमध्ये नाहीच आहे, तुमची बाईक मला माहिती आहे ना कुठे आहे ते. यावरती मग मात्र अंकुश म्हणतो, काय? यावरती अबोली चावी दाखवते आणि सर ही तुमच्या बाईकची चावी आणि ही घ्या. अबोलीला आता चावी सकट पाहून अंकुशलाच धक्का बसतो. अंकुश म्हणतो, काय आहे हे सगळं? यावरती अबोली म्हणते, सर या तरी बाहेर. मग मात्र आता अंकुश ज्या वेळेला बाहेर येऊन पाहतो तर तिकडे ऑलरेडी त्याची बाईक असते आणि तो म्हणतो, अबोली ही तर बाईक मी विकली होती, ही बाईक मी त्या तुझ्या भाड्यासाठी विकली होती. अबोली म्हणते, जर तुम्ही माझ्यासाठी जागा घेण्यासाठी ही बाईक गहाण ठेवू शकता किंवा बाईक विकू शकता तर मी तुमच्या आनंदासाठी ही बाईक नाही का परत आणू शकत सर? सर माझ्या जागा घेण्यासाठी तुम्हाला बाईक भाड्याने द्यायची किंवा बाईक विकण्याची काहीही गरज नाही आहे. ही बाईक तुमची आहे आणि माझ्या जागेचं भाड्याचं किंवा माझ्या भाड्याच्या जागेचं काय करायचं ते मी ठरवलेलं आहे. अंकुश म्हणतो, अबोली पण मग तू जागा कुठे घेतलीस, त्यासाठी पण पैसे लागतीलच ना. अबोली म्हणते, सर या इकडे. असं म्हणत अबोली सांगते, ही माझी जागा. आणि घराच्या बाहेरच्या वरांड्यामध्ये ज्या वेळेला लग्न करून अबोली पहिल्यांदा तिकडेच राहत असते तीच जागा अबोलीने आपल्या ऑफिससाठी निवडलेली असते. अबोली म्हणते, सर ही माझी जागा. अंकुश म्हणतो, पण? अबोली म्हणते, सर पण बिण काही नाही, तुम्ही बघा बरं. असं म्हणत आता राघूर, रमा, लगेचच इकडे आता प्रिन्स त्याचबरोबर मनवा एक एक करत सगळ्या वस्तू आणून ठेवतात आणि अबोलीचं ऑफिस थाटलं जातं. अबोली म्हणते, सर ऑफिसची जागा तिकडेच हवे असं काही नाहीये. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जे लोक गरजू आहेत ना, ज्यांना खरंच चांगल्या वकिलाची गरज आहे ते कुठेही येतीलच ना, मग ती जागा ही असू दे किंवा कोर्टाच्या जवळची असू दे. यावरती रमा म्हणते, हो मला सुद्धा अबोलीचं म्हणणं पटलेलं आहे. त्यावरती अबोली म्हणते, आई पण मी तुम्हाला तर विचारलंच नाही की ही जागा मी माझ्या ऑफिससाठी वापरू ना. रमा म्हणते, काय अबोली, हे घर तुझं सुद्धा आहे ना, तू या जागेचा नक्की वापर करू शकतेस. असं म्हणत रमा अबोलीला ती जागा वापरायला परवानगी देते, तिचं कौतुक करते आणि म्हणते, तुझं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, माझी सून गरजू लोकांचीच मदत करते. असं म्हणत रमा खूप खुश होते. तोपर्यंत क्रिश आता पुन्हा एकदा पोलीस स्टेशनला येऊन पोहोचतो आणि पाहतो तर काय, ज्या आजीबाईंना दोन मुलांसोबत त्याने पाहिलेलं असतं त्या आजीबाईंना पोलिसांनी आता पोलीस स्टेशनला आणलेलं असतं. क्रिश म्हणतो, ही तर तीच आजी आहे, मी त्या दोन मुलांसोबत हिला फिरताना पाहिलं होतं.
यावरती आता ती इन्स्पेक्टर सांगते, अहो हो, यांच्या डोक्याला मार लागला होता आणि या आम्हाला बेशुद्ध अवस्थेत पडल्या. मग क्रिश चेक करतो तर आजीबाई जिवंत असतात. क्रिश म्हणतो, एक काम करूया, यांना ताबडतोब आपण ना हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करूया. असं म्हटल्यावरती त्यांचे अजूनही त्यांचे श्वास चालू आहेत हे क्रिशच्या लक्षात येतं आणि तो ताबडतोब चेक करून नाडी चालू आहे आणि तिला हॉस्पिटलमध्ये हलवतो. आणि त्याच वेळेला क्रिशच्या मोबाईलवरती एक व्हिडिओ येतो आणि तोच व्हिडिओ तो लगेच अंकुशला पाठवतो आणि त्याला फोन करतो की सर, देवदत्तने काय प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितले ते पहा बरं. असं म्हटल्यावरती आता अंकुश गडबडतो आणि तो व्हिडिओ पाहायला लागतो. इकडे आपला हार पचवू न शकल्यामुळे देवदत्तने एक वेगळीच प्रेस कॉन्फरन्समध्ये गोष्ट सांगितलेली असते. देवदत्त सांगतो, ती अबोली कसली केस जिंकली, खरं तर मी तिला केस जिंकू दिली, म्हणजे मी आधी प्रतापरावांची केस घेतली हे खरं आहे, पण त्यावेळेला मला वाटलं होतं की प्रतापराव खरे आहेत, त्यांची बाजू सत्याची आहे आणि म्हणून मी ही केस घेतली होती. पण ज्या वेळेला मला समजलं की प्रतापरावांची बाजू सत्याची नाहीये त्याच वेळेला मी ही केस सोडण्याचा विचार केला, पण केस सोडण्यापेक्षा प्रतापरावाला धडा शिकवणं माझ्यासाठी महत्त्वाचं होतं, म्हणून मी अबोलीलाच सगळे रिपोर्ट दिले आणि तिलाच ही केस लढायला दिलं. अबोली स्वतःहून काही केस वगैरे जिंकली नाहीये बरं का, मीच तिला केस जिंकवू दिलंय. आणि त्यानंतर अबोलीने काय केलं, मी तिला केस जिंकवू दिल्यानंतर ती माझ्यावरतीच उलटी फिरली, माझ्यावरतीच फिरली, माझ्यावरतीच आरोप केले आणि मलाच सगळ्यामध्ये अडकवून बायकांना भाड्याने आणून मला मारलं. अबोलीचं काही कर्तृत्व नाहीये असं म्हणत प्रेस कॉन्फरन्समध्ये अबोलीची इमेज पूर्णपणे डाऊन करण्यासाठी देवदत्तने हा प्लॅन केलेला असतो. आता हे सगळं झाल्यावरती व्हिडिओ बघून झाल्यावरती देवदत्त धाडसीपणे अबोलीला कॉल करतो. अबोली म्हणते, अंकुश सर, देवदत्तचाच फोन आहे. अंकुश म्हणतो, उचल तर, काय म्हणतोय बघूया तरी. फोन उचलल्यावरती देवदत्त म्हणतो, काय अबोली, तू केस जिंकून सुद्धा हरलेली आहेस, तुला ना मी कोर्टामध्ये उभी पण राहू देणार नाही, कळतंय का अबोली? म्हणजे अशी पत्रकार परिषद घेतले की मी तर हरलेलो नाही हे पत्रकारांच्या समोर आलंय, पण तुला जिंकण्यासाठी मीच मदत केली आणि तरी सुद्धा तू उलटी फिरलीस हे मी सगळ्यांच्या समोर सिद्ध केलंय. यावरती अबोली म्हणते, तू कितीही काही केलंस ना तरी माझी बाजू सत्याची आहे. देवदत्त फोन ठेवतो. अबोली घडलेला प्रकार अंकुशला सांगते आणि सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे अबोलीला तिचं क्रेडिट न देता देवदत्तने मुद्दाम हे कारस्थान केलेलं असतं. इकडे तोपर्यंत प्रतापरावांनी त्या माणसाला बोलवलेलं असतं आणि काय रे, काय खबर बात? यावर तो म्हणतो, काही नाही, अबोलीने ऑफिस उघडलेलं आहे. यावरती प्रतापराव म्हणतो, तू तिच्या नजरेला पडू नकोस बरं का, तू तिच्या नजरेला पडलास तर ती तुला अचूक ओळखेल, त्यामुळे तिच्यापासून जरा लांब राहा, समजतंय का? यावर तो माणूस म्हणतो, पण अबोलीच्या फॅमिलीवरती नजर का ठेवायची आहे? प्रतापराव म्हणतात, तुला जेवढं सांगितलंय तेवढं कर, नजर का ठेवायची आहे, कशी ठेवायची ते मी बघेन, फक्त तिच्या नजरेला तू पडायला नको आहेस, तिने तुला पाहायला नको आहे आणि इत्यंभूत बातमी मला मिळाली पाहिजे.
आता अबोली कोर्टामध्ये येते. कोर्टामध्ये आल्यावरती तिचं व्हिजिटिंग कार्ड फाडून टाकत देवदत्त म्हणतो, आज तुझं व्हिजिटिंग कार्ड फाडलंय पण उद्या तुझं वकीलपत्रच फाडून टाकेल. या कोर्टामध्ये तुला उभं पण राहू देणार नाही. मी तुला या कोर्टामध्ये केस जिंकू काय, एखादी केस लढू पण देणार नाही, असं म्हणत आता इकडे देवदत्तने खूप घाणेरडा खेळ खेळलेला असतो. अबोली म्हणते, तू कोण रे मला मला केस लढू न देणारा? हे बघ, सत्याची बाजू बाजू आहे आणि त्या सत्याचा विजय होतो. देवदत्त खांडेकर, याच कोर्टात मी केस लढणार पण आणि याच कोर्टात मी केस जिंकणार पण, असं म्हणत अबोलीने देवदत्ताला ओपन चॅलेंज दिलेलं असतं.